Season 1 दोन जीवांचं प्रेम. अहो Ayush Avni. हां, Part आहे 26. Avni बोलते, सांग आता नाहीतर काय? Ayush बोलतो, नाहीतर. असं बोलून अवनीला उचलून घेतो Ayush आणि बेडवर घेऊन जातो, तिच्यासोबतच पडतो. Avni बोलते, सोड हे नालायक नवऱ्या, शी याचे हे घाणेरडे कामं बघून ना मी पण काहीही बोलायला लागली आहे. तर Ayush बोलतो, नालायक नाही आहे ग मी, रोमॅन्टिक आहे खूप जास्त आणि हे मी स्वतःच्या बायकोसोबतच करतो हे सर्व रोमॅन्स वगैरे, सो यामध्ये काही चुकीचं नाही आहे. Avni बोलते, पण बायकोची इच्छा नसताना हे सर्व करणं म्हणजे एक प्रकारची जबरदस्तीच आहे ना. तर Ayush बोलतो, हो ग, पण माझा हक्क आहे ना हा. Avni असंच बोलत राहायचा प्रयत्न करत असते जेणेकरून Ayush काही केलं नाही पाहिजे, लाईक रोमॅन्स वगैरे. पण असंच बोलता बोलता Ayushच्या मनात येते एक गोष्ट, तर Ayush मनातच बोलतो, मगापासून बेडवर घेऊन मस्त पडलो आहे आणि हे माझं पूर्ण मन बोलण्यात लावून ठेवली आहे. आता थांब बेटा Avni, थांब थांब, आता बघच. <laughs> असं बोलून Ayush अवनीला किस करायचा प्रयत्न करत असतो आणि Avni त्याला काही करू न देण्याचा प्रयत्नात असते. Ayush बोलतो, हे बघ Avni, आता मला राहत नाहीये, सो प्लीज जे करणार ते करू दे, नाहीतर. Avni बोलते परत, नाहीतर काय सांग आता, नाहीतर काय? Ayush बोलतो, नाहीतर जबरदस्ती करणार मी पुन्हा काय, पण तू नाही बोलली म्हणून सोडणार तर नाहीच ना. हां, ते पण आहेत. <laughs> So cute. Avni बोलते, आहेच खूप जिद्दी नालायक, मग कसं सोडशील पुरेपूर फायदा घेतल्याशिवाय. तर Ayush बोलतो, इतकं तर माहिती आहे ना, मग जे बोलत आहे ते कर ना. Avni बोलते, नाही करू देणार जा. तर Ayush अवनीला आपल्या गोदीमध्ये घेऊन घेतो आणि मस्त कुठे पण कसं पण तिच्या पूर्ण बॉडीवर किस करत असतो. बाप रे. Avni बोलते, एक घाणेरडा सोड मला, पूर्ण घाण घाण किस करत आहे, छी, आता मला आंघोळ करावी लागेल या नालायकामुळे. Ayush अवनीचं सर्व बोलणं ऐकतो, पण ते सर्व न ऐकल्यासारखं करत जातो आणि मस्त किस करत जातो. हे त्यांचं रोमॅन्स जवळपास 30 मिनिटं चालतं आणि मग काही वेळाने अवनीला पण रोमॅन्स फील येतो आणि मग ती सुद्धा Ayushला किस करायला लागते. हाय हाय, किती क्यूट. Ayush आणि Avni दोघेही मस्त रोमॅन्स करायला लागतात, वेड्यासारखे किस करतात आणि असंच करता करता त्या दोघांना काही भान नसतो आणि मग ते दोघेही रोमॅन्सच्या मूडमध्ये एकमेकांच्या कानात बोलतात. Ayush बोलतो, Avni I love you Sonu, माझी जान, माझं पिल्लू. Avni बोलते, I love you Babu, I love you so much. परत ते दोघेही किस करतच रोमॅन्स करायला सुरुवात करतात. ओ हो हो.
Ayush बोलतो, बेबी ते पण करायचं का? Avni बोलते, काय ते मा सोनू? Ayush बोलतो, सेक्स करायचं का? मला कंट्रोल नाही होत आता. Avni बोलते, मला पण कंट्रोल नाही होत पण सोनू. Ayush बोलतो, पण काय ग सोनू, काय प्रॉब्लेम आहे? हां? Avni बोलते, आता हे सर्व नाही सोनू प्लीज. Ayush बोलतो, Avni ए बाळा, ए सोनू. Avni बोलते, हां पिल्लू बोल ना. Ayush बोलतो, मी झोपतो ग. Avni बोलते, हो ग माझं बाळ झोप. Ayush डोळे बंद करतो आणि झोपून जातो तसंच त्याच अवस्थेत, बट ते नाही केला. वाव. आफ्टर 1:30 hours Ayush उठतो आणि बघतो तर काय, Avni त्याच्या बॉडीवर त्याला खूप टाईट हग करून गालावर किस करत झोपलेली असते. आणि हे सर्व बघून Ayush पण Avniला त्याच प्रकारे हग करतो आणि मग पुन्हा झोपून जातो Avniच्या लिप्सला किस करत तसंच. अहो. <laughs> तर दोघांचे पण लिप्स एकमेकांच्या लिप्सला टच असतात. तर काही वेळाने Avniची झोप उघडते. Avni हे सर्व बघून आणि लिप्स टू लिप्स किस बघून Ayushच्या लिप्सवर किस करत मस्ती करायला लागते. मग तेवढ्यात Ayush पण उठतो. Avni आणि Ayush एकमेकांना बघतात डोळ्यात डोळे घालून. वाव. Avni बोलते, उठलं मग माझं सोनू. Ayush बोलतो, उठली मग माझी पिल्लू. Avni बोलते, पागल सोनू, असं कोणी झोपते का? हा. Ayush बोलतो, नंगू सोनू तुझाच तर नवरा झोपतो का असं? Avni बोलते, हो ना पागल. तर Ayush बोलतो, सोनू तू का नाही म्हटली का ते सगळं करण्यासाठी? नाही का बोललीस तू? Avni बोलते, आपण आज हे सर्व फर्स्ट टाइम केलं ना बाबू, मग आजच तेही करणं गरजेचं नाही वाटलं म्हणून. Ayush बोलतो, बरं सोनू काही हरकत नाही. Avni बोलते, अगं माझं पिल्लू मला जास्त काही फोर्स पण नाही केला त्या गोष्टीला घेऊन. तर Ayush बोलतो, हो ग नाहीच करणार मी, कारण प्रेम करतो मनापासून. हे सर्व जबरदस्तीने करायला तुझ्यासोबत प्रेम नाही केलंय मी. करेक्ट. Avni बोलते, अगं बाई माझा नवरा किती गोड आहे ना खरंच. Ayush बोलतो, हो ग बाई माझी बायको पण खूपच गोड आहे. <laughs> Avni आणि Ayushचं हे सर्व बोलणं चालू असतं तर तेवढ्यात त्यांच्या रूमचं दार नॉक करते गुडिया. गुडिया बोलते, अगं Avni दार उघड ग. Avni आणि Ayush दोघेही गुडियाचा आवाज ऐकून एकदम घाबरून जातात. Avni Ayush दोघेही शॉर्ट्सवर असतात. ओ my God, काय होईल पुढे. Avni बोलते, ओ my God, गुडिया आवाज देत आहे Ayush. तर Ayush बोलतो, तू एक काम कर, ते कपडे नीट घाल आणि जाऊन दार उघड, मी बाथरूममध्ये जातो. तर Avni बोलते, ए नालायक, मग तिला पुन्हा डाऊट येणार. तर Ayush बोलतो, हा तर तू जा मग, मी दार उघडतो. Avni बोलते, हा तसं करू, आणि केव्हा गेली विचारली तर आत्ताच गेली असं सांग, मग ना मी अंघोळ करूनच येते. तर Ayush बोलतो, ठीक आहे ठीक आहे.
Avni बोलते, हा थांब एक मिनिट, किस करू दे आता छान मला. तर Ayush बोलतो, हा कर ना मग. Ayush आणि Avni मस्त किस करतात 5 मिनिटापर्यंत आणि मग Ayush फटाफट आपले कपडे घालून दार उघडायला जातो आणि Avni जाते बाथरूम. तर Ayush आणि Avni दोघेही आपापलं बघून नीट करून जातात, पण ते दोघेही बेड बरोबर करायचा विसरून जातात आणि आता दार उघडताच गुडिया आत येते. Next part is coming soon guys and don't worry, ह्या पार्ट नेक्स्ट वाले ह्या सीझनच्या लवकरच येतील. आता गुडिया आत येईल आणि ती बेडकडे बघणार तर तिला काय वाटणार आणि Avni पण रूममध्ये नसेल हे बघून तिला काय वाटणार आता काय माहिती, बघू आता नेक्स्ट पार्टमध्ये. चला, रायटर आहे शुभ.